ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी आता रिक्षावरती आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की आता आपण अमेरिकेला आल्यासारखं किंवा बाहेर देशात आल्यासारखं वाटत आहे. हा रोड बघा मित्रांनो, किती सुंदर आहे आणि किती चांगल्या पद्धतीचा रोड आहे. आपण कुठेतरी बाहेर देशात आल्यासारखं वाटत आहे. तुम्ही बघत आहेत, हा जो एरिया आहे तो एक सरकारी कॉलनी म्हणून आहे आणि आपण आज या ठिकाणी पॅसेंजर घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला आता बाजूचा तुम्ही नजारा बघा कशा पद्धतीने. आता समोरचा तर तुम्हाला दाखवलं की रोड वगैरे कसा आहे ते. सेम आपण कोणत्या बाहेर कंट्रीमध्ये जसं आपण फिरायला जातो त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघत असतील कशा पद्धतीने कॉलनी आहे ती सुंदर अशी.
मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.